अंडा भुर्जी असायची, बॉईल भुर्जी असायची, अंडा बँजो असायचा, ऑमलेट असायचं. मी सहज जेवता जेवता हे मला आठवलं, हे तेलाची बॉटल, परत इथं ते स्टार्टरसाठी टोस्टरसाठी जे होतं ते. आणि त्या ठिकाणी मला एक गोष्ट चांगली प्रकर्षाने अनुभवायला भेटली की भुर्जी आवडायची का माझ्या हातची?
हो, खूप छान.
भारी होती.
आणखी मिस करते.
हे दिसतोय ना खाली तो तवा आहे त्या बुर्जीचा, चांगला 1 मीटरचा. पण सिच्युएशन एवढी बेकार आलती ना की अक्षरशः काय सांगू, गल्ला फोडून आम्हाला दिवस काढायला लागले नाही का. आता वहिनीला आपण विचारू, वहिनीला माहितीच नाही मी व्हिडिओ काढतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांचं स्वागत आपल्या नवीन व्लॉगमध्ये आणि त्या चॅनलचं नाव आहे gavran raya. तर आज विषय काय माहिती आहे का, तर आज मला सहज आठवलं की आपली 2 वर्षापूर्वी बुर्जीची गाडी होती आणि ती गाडी कशामुळं बंद झाली, काय झाली तुमच्यापर्यंत सांगावा, कारण सिच्युएशन एवढी बेकार आलती ना की अक्षरशः काय सांगू, गल्ला फोडून आम्हाला दिवस काढायला लागले नाही का. गल्ला केला होता आणि वहिनी म्हणलेली की गल्ला फोडायचा नाही आणि त्याच्यावरच फोडायची वेळ आली, तर त्याच्याविषयी आज सांगणार आहे. तर आपल्या बुर्जीची गाडीचं नाव होतं the tasty point MS 12 आणि मी सुरुवात वाघोलीतून केलेली त्या गाडीची. लग्नाच्या अगोदर वहिनी आपल्या दुकानावर यायची, अंडा बँजो, भुर्जी, ऑमलेट हे सर्व खायचे आणि मग वहिनीला पण लय आवडलेले, कारण आपण हिरव्या मिरचीतले बुर्जी वगैरे बनवलेली होती. म्हणजे घरी पहिल्यांदा पहिलं आपलं कशाचं बेळीचं दुकान होतं नाही का, तर बेळीच्या दुकानात हिरव्या मिरचीची चटणी वडिलांनी मला शिकवली होती, मम्मीनी वडिलांनी दोघांनी पण. तर त्या चटणी, तेच चटणीचा यूज करून मी इकडं बुर्जीसाठी तिचा हे करून घेतला, कारण लाल मिरचीत मी करत नव्हतो, हिरवी मिरची अनेक जण म्हणायचे की कट करून टाका, पण मी पेस्ट करून टाकल्यामुळं आणि त्याच्यात थोडे बाकीचे पुदिना, लसूण हे गोष्टी असल्यामुळं ते अजून टेस्टी लागायची. तर मी त्याचे पण तुम्हाला हे टाकणार आहे की कसं बनवायचं काय. तर त्याच्या अगोदर तुम्हाला सांगायचा विषय हा की आपल्या 6 ते 7 प्रकारच्या आणि म्हणजे कसं की मी सुरुवात अशीच केली होती, असं काही मी कुठं पाहिलं म्हणजे यूट्यूबला फक्त व्हिडिओ पाहायचो आणि त्या पद्धतीनेच मी बुर्जी वगैरे करायला लागलो. तर त्याचं साहित्य दाखवतो तुम्हाला मी. इथं हे खालच्या साईडला हे दिसतोय ना खाली तो तवा आहे त्या बुर्जीचा, चांगला 1 मीटरचा. परत तिकडच्या साईडला ट्रे वगैरे आहेत बघा. आणि मी सहज जेवता जेवता हे मला आठवलं, हे तेलाची बॉटल, परत इथं ते स्टार्टरसाठी टोस्टरसाठी जे होतं ते. आता वहिनीला आपण विचारू, वहिनीला माहितीच नाही मी व्हिडिओ काढतोय, तर वहिनीला जाऊन विचारू की कोणतं कोणतं आवडायचं, काय करतात बघू अजून. ए आमचा मल्हार बघा कसा मज्जा घेतोय.
होय रे, तुला बुर्जी आवडायची का माझ्या हातची?
हो, खूप छान.
भारी होती.
आणखी मिस करते.
बनवायचं करायचं का चालू परत?
आता कुठं करते?
करू एखाद्या ठिकाणी. तू मा लग्नाच्या अगोदर ही कोणतं खायला यायचं, अंडा बेंजो ना? तर वहिनीचा अंडा बेंजो सगळ्यात फेमस नाही का? वहिनीचा आहे ना अंडा बेंजो होता.
माझा फेवरेट होता, फेवरेट.
म्हणजे कसं होतं, ऑमलेटच, फक्त तिला वरच्या साईडनी ज्या दोन पलट्या मारल्याच्या नंतर त्याच्यावर पाव गरम करून त्याला अटॅच करायचा आणि त्याला कट करून असं टोस्टर टाईप बनवायचं. मस्त बनवलेला. आणि माझ्याच तोंडाला पाणी येतंय. तिला विचारा की मीच किती लाद्या खायचो. दोन दोन उरलेले एक दोन लाद्या असते ना, त्या मीच खाऊन टाकायचो. त्याच्यामुळे मी बंद केलता. आणि आमचा आता मल्हार बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही गाडी का बंद केली ह्या विषयी बोलायचे. तर आम्ही गाडी या गोष्टीमुळे बंद केली ती की जरा पैशाचा प्रॉब्लेम आला होता. आणि पैशाचा प्रॉब्लेम आल्याच्या नंतर अनेक गोष्टी घडल्या. मग वहिनींनी, मी म्हणलं ना तुम्हाला की गल्ला बनवला होता, वहिनींनी गल्ला पण फोडला. मग आम्हाला भाजीला वगैरे पैसे तयार व्हायचे, सिच्युएशन खराब होते दारामध्ये. आणि त्याच्यानंतर आम्ही परत हे चालू केलं. आणि मग मी वाघोलीतून गाडी बंद केली आणि पेरणे फाट्यावर आलो. पेरणे फाट्यावर आल्याच्या नंतर तिथं परत वहिनी हेगर कंपनीत जायला लागली. त्याच्यानंतर मी परत वहिनीला म्हणलं की मी चालू करतो गाडी वगैरे असं तसं. मी त्या ठिकाणी चालू पण केली बुर्जीची गाडी. पण तिथं काय झालं, ज्या बारवर लावली होती त्या ठिकाणी कसं व्हायचं, ते आउट एरियामध्ये होता, त्याच्यामुळं तिथं काय कस्टमर वगैरे येत नव्हतं कोण जास्त. आणि जे कस्टमर यायचं ते उधारीवाले यायचे किंवा मग 10चं दे 20चं दे. पण त्या ठिकाणी मला एक गोष्ट चांगली प्रकर्षाने अनुभवायला भेटली की आपले तिथं मी तिथं नवीनच मासे फिश चालू केले ते. मी यूट्यूबला असाच व्हिडिओ पाहिलेला आणि त्या व्हिडिओमध्ये अमृतसरच्या साईडचं जी रेसिपी असते मी ते यूज करण्याचा प्रयत्न केला. आपण नंतरच्या व्हिडिओत मी दाखवेन की मासे कसे साफ करायचे आणि त्याची रेसिपी फ्राय कसे करायचे. तर अजून काय बाकी नाही काय. आणि नंतर मग आम्ही चालू केला आणि मग आमचा मल्हार झाला. मल्हार झाल्याच्या नंतर मग परत बंद करायला लागलं, थोडं सिच्युएशन डाऊन झाली. पण आमचा वाघ बघा कसला निवांत राहतोय, काहीच विषय नाही त्याचा. अय ममड्या, याय ममड्या, ममडा,
गाडी, माझं गाडी दिसते ना तुला?
अय बंपत,
तुला घ्यायची गाडी बाबा? इथं पप्पाची गाडी आहे ना हो?
तुला गाडी घ्यायची?
गाडी पाहिजे तुला?
आपली गाडी पाहिजे ना तुला?
अगं तुला चुटकुली आहे शांती, छोटी छोटी बाई.
हे बघा आत्ताच आता 6व्या 7व्या महिन्यातला आहे, तर एवढी त्याची कॅपॅसिटी म्हणजे किती धिंगाणा घालतोय बघा.
पण एवढं गोंडस आमचा ससा झालाय ना, त्याच्यामुळं आम्ही सगळ्या गोष्टी विसरून गेलो की बाबा आपल्या बाबतीत ह्या काहीतरी गोष्टी घडल्या. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं ना की हा बाबा हा ठीक आहे, करू चालू करू. बघा तो पण म्हणतोय चालू करू. आणि खरं तर करणार आहे आम्ही पण चालू, आम्ही लवकरच चालू करणार आहे. करायचे ना आता वहिनीला विचारू कसं आहे, मी एकट्याचं काम नाही त्या ठिकाणी. आणि स्पेशल फक्त फिश ठेवणार आहे. नक्की तुम्हाला मी जेव्हा दुकान टाकेल तेव्हा तुम्हाला नक्की सांगेल. करायचे का चालू?
करू ना, करू.
करू म्हणते, पण आता खरं तर विचारू मनापासून, खरं चालू करायचं?
<laughs> हा करू ना.
मग काय काय बनवणार त्याच्यात तू? मसाले बिसाले बनवून देणार का मला?
बनवू, मसाले बनवू.
सगळे मसाले करून देणार ना? आणि ह्यो ससा मग
कशाचं काय आता करावं लागेल कसं तरी ऍडजस्ट, आतापर्यंत तर केलंच.
चाचा ए ममड्या
<laughs>
ऐ बंपत बंपत. तर मित्रांनो मी काय काय बनवायचो ना ते सांगतो तुम्हाला. अंडा भुर्जी असायची, बॉईल भुर्जी असायची, अंडा बँजो असायचा, ऑमलेट असायचं, परत बॉईल फ्राय असायचं. इकडं आल्याच्या नंतर फिश फ्राय केले, कट फिश फ्राय, परत तंदूर बिंदूर लई ठेवलं होतं मी, सोयाबीन चिल्ली वगैरे सगळ्या गोष्टी. आणि माझ्या बाबतीत असं व्हायचं ना की मी यूट्यूबला एखादा व्हिडिओ एकदा पाहिला ना, दुसऱ्या वेळेस लगेच मी ते बनवायला घ्यायचो. आणि मग बिर्याणी वगैरे तिथूनच शिकलो मी खरं तर. मग चिकन फ्राय वगैरे. आणि मागच्या वेळेस जो व्हिडिओ टाकला मी चिकन मसाल्याचा, म्हणजे सुक्कं चिकन, याचा पण व्हिडिओ मी टाकला आणि तो असाच टाकला. तर सगळ्यात महत्त्वाचं हे बघा, आमची फॅमिली आहे तर सगळ्या गोष्टी आहेत नाही का. तर आता कसं आहे, वहिनीला घेऊन इथून मागं काय व्हायचं, वहिनी कंपनी जायची, मी एकटा काम करायचो. तर आता वहिनी हा म्हणली तरच मी चालू करणार आहे.
करा की करा.
करा की करा नाही, सिरियसली सांग.
करा की करा.
हा मग इकडे बघ की खरं.
करा ना.
आता वहिनी म्हणते
काय बोलू आता, सगळी सिच्युएशन बघून थोडं कन्फ्युज आहे, कन्फ्युज.
काय विषय नाही, तरी करू चालू थोड्या दिवसात, त्याला वेळ आहे. आणि जरी नाही चालू केलं तरी मी तुम्हाला माझी रेसिपी आपल्या व्हिडिओमार्फत एक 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 रेसिपी येईन. तर नक्कीच मित्रांनो आपला व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंट करून सांगा. आणि वहिनी काहीतरी सांगणार आहे तुम्हाला, काय सांगणार आहे, व्हिडिओ कसा झाला काय विचार ना, कमेंट करायला लाव की त्यांना.
बंद करा.
नाही चालू आहे, बंद नाही होणार.
<laughs>
लाज ती ही आता काय झालंय, पहिल्यांदाच व्हिडिओत आली ना, त्याच्यामुळे ती कन्फ्युज होती, तिला अजून सवय नाही. आता माझे काहीतरी 70-80 व्हिडिओ झाले असतील, त्याच्यामुळे वहिनीला आता एवढं बोलायला हे करायला येत नाही, पण मी तिला शिकवतोय, तर ट्राय होईल आणि मग हळूहळू येईनच. तर आजचा ब्लॉग इथं संपला, धन्यवाद. आणि ब्लॉग कसा झाला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि करू चालू, जरी धंदा म्हणजे दुकान चालू नाही ना केलं तरी आपली रेसिपी घरच्या घरीच, आपलं किचन कसलं आहे पाहिलं ना, घरच्या घरी रेसिपी देईल. तर धन्यवाद, इथंच थांबतो, धन्यवाद.